ठाकरेंच्या शिवसेनेला धक्क्यावर धक्के बसताना दिसून येत आहेत. नुकतंच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अपयश आल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेत मोठ्या प्रमाणात आउटगोईंग सुद्धा सुरू झालेलं आहे. पुण्याचा विचार केला तर काही दिवसांपूर्वीच ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक हे भाजपमध्ये गेलेले आहेत आणि आता ठाकरेंच्या शिवसेनेचा एक माजी आमदार सुद्धा शिंदे सेनेच्या वाटेवर आहे. एकूणच या सगळ्या घडामोडी घडत असताना ठाकरेंच्या शिवसेनेचे जे शहराध्यक्ष आहेत त्याचबरोबर वसंत मोरे या दोघांनी एक मोठा पुढाकार यासाठी घेतलेला, एक मोठं पाऊल उचललेलं आहे. या दोघांनी नेमकं केलंय काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav Thackeray हे कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना भेटीसाठी वेळ देत नाही असा आरोप त्यांच्यावर सातत्यानं केला जातो. खरं तर असाच आरोप करत शिवसेनेमध्ये बंडखोरी झाल्याचं सुद्धा आपण बघितलेलं आहे आणि त्याचे काय परिणाम झाले हे सुद्धा आपण सगळेजण बघतोय. नुकताच ज्या विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत या विधानसभा निवडणुकीमध्ये Uddhav Thackeray गटाला मोठ्या प्रमाणात अपयश आलेलं आहे आणि त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेत मोठ्या प्रमाणात आउटगोईंग सुरू झालेलं आहे. पुण्याचा विचार केला तर पुण्यामध्ये काही दिवसांपूर्वीच शिवसेनेचे जे माजी 5 नगरसेवक आहेत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, तर आता सुद्धा एक शिवसेनेचा माजी आमदार हा शिंदे गटात जाण्याच्या मार्गावर आहे. असं एकीकडे सगळं घडत असताना आता शिवसेनेचे जे शहराध्यक्ष आहे पुणे शहराचे संजय मोरे, त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी शिवसेनेमध्ये आलेले वसंत मोरे या दोघांनी काल उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे आणि कार्यकर्त्यांना आपण भेटलं पाहिजे, शाखा प्रमुखांना आपण भेटलं पाहिजे असा आग्रह त्यांनी उद्धव ठाकरेंकडे केलेला आहे. कारण आगामी पालिका निवडणुकांच्या दृष्टिकोनातनं आपल्याला आत्ताच मोर्चे बांधणी करायला हवी आणि कशा पद्धतीनं पाऊल उचलायला हवं हे त्यांनी उद्धव ठाकरेंपुढे मांडलेलं आहे आणि त्यामुळेच आता Uddhav Thackeray या सगळ्या शाखा प्रमुखांना भेटणार असल्याचं सुद्धा संजय मोरे आणि वसंत मोरे यांनी म्हटलेलं आहे. एकीकडे आपण बघतोय की मागच्या अनेक दिवसांपासून शिवसेनेला मोठ्या प्रमाणात गळती लागल्याचं चित्र आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला अनेक राज्यभरातनं अनेक ठिकाणाहून ठाकरेंच्या शिवसेनेतनं अनेक कार्यकर्ते असू देत, पदाधिकारी असू देत, हे शिंदे सेनेत किंवा भाजपमध्ये प्रवेश करतायत. अशा वेळी आता पालिका निवडणुकांना सामोरं जाताना ते आपल्याला अवघड जाऊ शकतं, कठीण जाऊ शकतं आणि त्यामुळेच आता वसंत मोरे आणि संजय मोरे यांनी खरं तर पुढाकार घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कालच त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे आणि या भेटीत ना आता उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांना शब्द दिलेला आहे. त्यानुसार आता Uddhav Thackeray हे शाखा प्रमुखांना पुण्यामध्ये खास करून भेटणार असल्याचं कळतंय. ठाकरेंच्या शिवसेनेची पुण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. या 5 माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यानंतर शिंदे सेनेचे जे शहराध्यक्ष आहे त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या पुढाकारातनं ठाकरेंच्या काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा मुंबईमध्ये जाऊन शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर आता नुकतंच माजी आमदार जे शिवसेनेचे मी म्हणते आहे ते अर्थातच महादेव बाबर आहेत. महादेव बाबर हे सुद्धा मागच्या अनेक दिवसांपासून नाराज असल्याच्या चर्चा होत्या. खरं तर हडपसर विधानसभेसाठी ते इच्छुक होते, पण त्यावेळी जागा वाटपामध्ये ही जागा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सुटली. त्यामुळे अर्थातच तेव्हापासून महादेव बाबर हे नाराज असल्याच्या चर्चा होत्या. तेच महादेव बाबर आता शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आहेत अशा चर्चा आहे. खरं तर या पुढच्या आठवड्यात त्यांचा हा प्रवेश होऊ शकतो. तर दुसरीकडे कोथरूडचे जे माजी आमदार आहेत चंद्रकांत मोकाटे हे सुद्धा काही दिवसांपासून नाराज असल्याच्या चर्चा आहे. खरं तर चंद्रकांत मोकाटे हे तेच आहे ज्यांनी कोथरूड विधानसभेमध्ये चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवली, मात्र त्यांना अपयश आलं. मात्र काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यामध्ये जी बैठक झाली, या बैठकीमध्ये चंद्रकांत मोकाटे हे सुषमा अंधारे आल्यानंतर त्या ठिकाणावरनं उठून गेले असं जे काही अशा ज्या काही चर्चा झाल्या त्यानंतर सुद्धा चंद्रकांत मोकाटे यांची नाराजी काही लपून राहिली नाही. एकीकडे महादेव बाबर जे माजी आमदार आहेत तर दुसरीकडे चंद्रकांत मोकाटे हे सुद्धा माजी आमदार आहेत. हे दोन्ही शिवसेनेचे ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जात होते आणि पुण्यामध्ये बऱ्यापैकी या दोघांचं नाव होतं. हे दोन्ही नेते आता ठाकरेंची शिवसेना सोडून शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जाण्याची चर्चा सुरू झालेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा फटका बसू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी ओळखून संजय मोरे आणि वसंत मोरे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची ही जी पडझड होते ही रोखण्यासाठी, ही गळती रोखण्यासाठी आता उद्धव ठाकरेंनीच पुढाकार घेतला पाहिजे आणि पक्षाच्या अगदी ग्रासरूटला जाऊन कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना भेटलं पाहिजे असा आग्रह त्यांनी केलेला आहे. आणि यानुसार आता uddhav thackeray या सगळ्या शाखा प्रमुखांना भेटतात का? पुण्यातली जी कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची गळती सुरू झालेली आहे ही गळती रोखायचं काम uddhav thackeray यांच्या माध्यमातून होतं का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे, कारण त्यावरच आता पालिका निवडणुकांचा शिवसेनेचा फैसला अवलंबून असणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.